याच्यातून प्रकाश पडणार आहे आणि त्याच्यात नंतर ते दिसणार आहे आणि ते असं दिसणार आहे, याच्यातून जग पण दाखवू शकतो आणि मी स्वतः सुद्धा तुम्हाला दिसू शकतो. याच्यापेक्षा वेगळी गोष्ट काय असू शकत नाही. ध्यानात असू द्या, मनात असू द्या, फक्त माझा चेहरा.
मी हात लावतो नाही. गुरुपौर्णिमेनिमित्त तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि आमच्याकडनं छोटंसं गिफ्ट तुम्हाला.
धन्यवाद.
पकडा.
आपण मला भेट दिल्याबद्दल तुमचा मी ऋणी राहील आणि त्या ऋणामध्ये कायमस्वरूपी ऋणीच राहील.
सर, ऋणी राहण्याची गरज नाही, कारण तुम्ही आम्हाला दररोज योगा शिकवतो आणि त्याचं आम्ही जे आम्हाला बेनिफिट मिळतं ते आम्ही तुमचं काय म्हणू शब्द आमच्याकडे नाही आहेत. आमच्या शरीरासाठी ते अत्यंत महत्त्वाचं आहे. दररोज आम्ही सर आम्हाला योगा शिकवतात आणि आम्ही फिट आहोत.
धन्यवाद. आज गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने छानसं गिफ्ट काय आहे अजून माहीत नाही, परंतु ते गिफ्ट काय असेल याची उत्सुकता आम्हा सगळ्यांना आहे. सानिकाला आहे, शोभाला आहे, सईला आहे, शालिनीला आहे आणि ज्यांनी दिलंय रांजणे मॅडम त्यांना तर जास्त आहे. बस ना खाली तू, एक मिनिट, तिकडून आहे का?
आपण चुकीचं खोलतो का?
हा, तिकडून काय घेतलं मला पण तेच म्हणायचं होतं. मित्रांनो, गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं छानसं गिफ्ट या ठिकाणी मला दिलेलं आहे आणि उत्सुकता हेच आहे की त्याच्यामध्ये काय आहे. आणि मगापासून फोडण्याचा शोभा प्रयत्न करतोय, परंतु सानिका असेल, शोभा असेल, शालिनी असेल, सई असेल किंवा दस्तूर खुद्द स्वतः रांजणे मॅडम असतील, त्यांनी काय दिलं हे त्यांना माहिती आहे, परंतु काय त्यांनी दिलंय हे फार महत्वाचं आहे. खरं तर असं कधी होत नसतं, परंतु एखाद्या गिफ्टचा सन्मान हा काहीच नाही याच्यात. हे बघा, हा केला पाहिजे. आणि मला वाटतं स्टँड आहे, असं वाटतंय त्याच्याकडे एकंदरीत पाहण्यात.
बघ सांग.
एक मिनिट, एक मिनिट, नाही नाही काढतोय.
मला माहिती आहे, पण मी सांगतो, कारण मी आधीच सांगून बसलो. अजून काय ते?
डब्यातनं डब्बा निघालेला आहे.
हा हा बरोबर, माझं हे
रिंग
रिंग लाईट
आणि त्यांनी असं एक छानपैकी गिफ्ट दिलेलं आहे, ज्याचा फायदा काय आहे माहितीये का?
रिंग लाईट.
मी गोरा दिसणार आहे.
सगळ्यांनाच माहिती आहे.
कारण बरेच जण मला म्हणजे आश्चर्य वाटेल, इंस्टाग्रामला असेल किंवा युट्यूबला असेल, फेसबुकला, काळ्या हे म्हणल्याशिवाय बऱ्याच जणाला म्हणजे ते सहनच होत नाही. पण आता ते म्हणू शकणार नाहीत, कारण असं दिसतंय की याच्यामध्ये ती गोल रिंग, त्याला काय म्हणतात मला माहित नाही.
हे
रिंग लाईट.
हा हा रिंग लाईट. कारण अज्ञानी माणूस आहे आपण, आपल्याला काय माहित नाही. आणि ते अशा पद्धतीनं हे आहे नाही बरोबर ना?
बरोबर आहे.
हे पे.
हा असं करू म्हणतो का?
हां,
आणि ते पाहण्याची उत्सुकता,
दे इकडं कॅमेरा, दे ना.
फक्त ते बसवता पण आलं पाहिजे, त्याच्यासाठी परत व्हिडिओ बघायला लागतील.
नाही दिदीला येते ते बरोबर आहे.
आता फक्त काढा, मग नंतर आपण त्याला असेंबल करूयात.
दे इकडं काय.
स्टॉप केली मी.
अशा पद्धतीचं छानसं गिफ्ट या ठिकाणी मिळालेलं आहे. खरं तर सध्याच्या कॉस्मेटिक युगामध्ये, सध्याच्या वेगवेगळ्या तंत्रज्ञानामध्ये सगळीच संसाधनं आपण वापरली पाहिजेत आणि त्याचा उपभोग घेतला पाहिजे आणि त्याचा आपण एखादी गोष्ट करत असताना उपयोग सुद्धा झाला पाहिजे. या अनुषंगानं मी अशी स्टँड किंवा ह्या सगळ्या गोष्टी याच्या अगोदर बऱ्याच वेळेस पाहिल्या, परंतु आपण साधी माणसं, साधी भोळी किंवा साध्या ह्याच्यातूनच चांगला कंटेंट देण्याच्या हिशोबाने आपला प्रयत्न असतो. आणि मग ह्या सगळ्या ज्या गोष्टी असतात त्याच्यापासून आपण अलिप्त असतो किंवा आपल्याला टेक्निकली फारसं काही माहीत नसतं. पण गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं म्हणजे आमचा एक योगाचा छानसा ग्रुप आहे आणि प्रत्येकाच्या आनंदात प्रत्येक गोष्टी आम्ही एकत्र मिळून साजरा करत असतो. आणि तशा आमच्या रांजणे मॅडम अत्यंत हौशी आणि या सगळ्या गोष्टीतली माहिती असणाऱ्या जाणकार, त्यांनी मग आणि त्यांच्या सोबतच्या सहकाऱ्यांनी मला छानसं गिफ्ट म्हणा किंवा एक अशी वस्तू की जी आपल्याला त्याच्यातून काहीतरी वेगळं करता येईल. मित्रांनो, नेहमी माझे बरेच मित्र आहेत. काल सुद्धा मला मुंबईमधून खास करून मंत्रालयातून एका अधिकाऱ्यांचा फोन आला की तुमचे बरेच कंटेंट चांगले असतात, परंतु तुम्ही थोडे ठिकाणं बदलली पाहिजेत किंवा थोडं असं जी प्रोफेशनल लोक करतात त्या पद्धतीनं केलं पाहिजे.
त्यांनी मला काल चर्चा झाली आमची आणि लगेच माझा एक बाहेर मित्र आहे त्याच्याशी चर्चा केली आणि आज अचानक असं गिफ्ट स्वरूपात आपल्या समोर येणं म्हणजे तशी ही फार मोठी गोष्ट आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे गावखेड्यातल्या लोक या सगळ्यांपेक्षा सुद्धा फार पुढे आहेत. म्हणजे आपण ज्यावेळेस युट्यूबच्या रील्स पाहतो, इंस्टाग्रामच्या रील्स पाहतो, फेसबुकच्या रील्स पाहतो, त्यावेळेस आज आपण हे तंत्रज्ञान अवगत करत नाही, पण आपल्यापेक्षा जे आता नवीन मुलं सध्या सोशल मीडियावर ऍक्टिव्ह आहेत आणि ती इतकी ऍक्टिव्ह आहेत, त्यांचा कंटेंट इतका चांगला आहे की आपल्याला सुद्धा हेवा वाटावा असं ते कंटेंट असतं. पण हरकत नाही, त्यांनी त्यांच्या मनातून हे मला दिलेलं आहे आणि ते मी मोठ्या मनाने किंवा माझ्यासाठी फार महत्वाचं आहे ते स्वीकारतो. आणि धन्यवाद शालिनी मॅडम, रांजणे मॅडम, मग सानिका मॅडम, सई मॅडम, शिवबा सर आतमध्ये गेलेत. तर या सगळ्यांनी आम्ही ते सुरुवातीला तुम्ही पाहिलं ज्या पद्धतीनं ओपन केलं, ह्या सगळ्या गोष्टी करण्यामागचं कारण एवढंच आहे की हे पहिलं असं स्टँड आहे की जे वेगळं असेल आणि म्हणजे ज्या गोष्टीतून मी तुम्हाला शंभर टक्के गोरा दिसणार आहे. बरेच जण खाली कमेंटमध्ये ज्या पद्धतीच्या कमेंट करतात ते सगळे आमचे मित्र आहेत, ते सगळे हितचिंतक आहेत आणि ते सगळे इतकं भरभरून प्रेम देतात त्यांच्या शब्दातून, आणि त्याच्यातलं ऐंशी टक्के प्रेम हे फक्त रंगावर असतं. तर त्यांना आता बोलायला शब्द राहणार नाही आणि त्या मित्रांचे सुद्धा धन्यवाद. तुमच्या तुमच्यामुळं कंपनीनं असं स्टँड बनवलं आणि ते माझ्या आज उपयोगात येतंय, त्याच्याबद्दल धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. सरळ बाहेर निघतो काय? हा पण वर होतो ना?
हे असं स्प्रेड होतं, असं जेवढं पाहिजे तेवढं मोठं.
अच्छा, त्याच्यावर पाईप नाही येत.
हां, हे काय असं आपल्याला किती हे करायचं ते.
नाही नाही, हा हा, ठीक आहे, वर आलं ना.
असं. हां, म्हणजे हे आपल्याला किती अजून हां, वरतून
हा, हाईट वाढली त्याची, हाईट वाढली म्हणजे ते आपण असं, हा ते खाली झालं, आपण उभं राहू शकतो असं, म्हणजे ते प्रकाश पडू शकतो म्हणजे.
हे खाली झालं. हो. जेवढं आपल्याला खाली करायचं तेवढं तुम्ही असं करू शकता.
हा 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 हा, म्हणजे ते तुमच्या ऑफिसच्या किंवा तुमच्या जागेच्या हिशोबाने.
असे हां, उभे.
सॉरी, नाही तेवढं चालणारच आहे ते आता, होतच ते जेवढे मारण्याचे कार्यक्रम.
हम्म.
हं?
आणि याच्यातून प्रकाश पडणार आहे आणि त्याच्यात नंतर ते दिसणार आहे आणि ते असं दिसणार आहे. याच्यातून जग पण दाखवू शकतो आणि मी स्वतः सुद्धा तुम्हाला दिसू शकतो. याच्यापेक्षा वेगळी गोष्ट काय असू शकत नाही. ध्यानात असू द्या, मनात असू द्या, फक्त माझा चेहरा.